नमस्कार, मी Dr. Dipesh Pimple. मी Pediatric Neurologist आहे आणि मी ठाण्यामध्ये Borneo Hospital मध्ये प्रॅक्टिस करतो. आज आपण ऑटिझम किंवा ऑटिस्टिक स्पेक्ट्रम डिसऑर्डरबद्दल बोलणार आहोत. आजच्या काळामध्ये आपण बघतो की ऑटिझम हे वाढल्यासारखं वाटतं. ॲक्च्युली अवेअरनेस लोकांचा वाढल्यामुळे आणि बहुधा एक किंवा दोनच मुलं असल्यामुळे पॅरेंट्सला त्यांच्या मुलांकडे लक्ष देण्याकरता जास्त वेळ मिळतो, त्यामुळे ते थोडं जास्त विजिलंट असतात आणि ते पकडलं जातं आणि त्यामुळे ते ऑटिझमचा इन्सिडन्स वाढल्यासारखं वाटतो. ऑटिझम हे एक क्लिनिकल Diagnosis आहे, म्हणजे ज्या पॅरेंट्सला दुसरं बाळ असेल, पहिलं बाळ त्यांनी जे नॉर्मल बघितलं असेल ते दुसरं बाळ ते डेव्हलपमेंट पिक करणं त्यांच्याकरता इझी असतं. जनरली ऑटिझममध्ये जे डिलेड असते ती असते लँग्वेज, म्हणजे भाषा जे डेव्हलपमेंट व्हायची असते लहान बाळाची ती डिलेड असते. आणि सोशल इंटरॅक्शन म्हणजे बाकीच्या नातेवाईकांबरोबर किंवा बाकीच्या भावंडांबरोबर खेळणं हा अस्पेक्ट ऑटिझममध्ये कमी असतो. म्हणजे ही मुलं जनरली त्यांच्या स्वतःच्याच विश्वात गुंतलेली असतात, म्हणजे त्यांना आजूबाजूला काही चाललंय किंवा आपण जर पाठीमागून हाक जरी मारली तरी त्याला ते रिस्पॉन्ड करत नाही. तर बऱ्याच वेळा असं वाटतं का काय कदाचित बाळाच्या कानामध्ये म्हणजे ऐकण्याच्या शक्तीमध्ये तर प्रॉब्लेम नाही ना. बऱ्याच वेळा या मुलांच्या काही स्पेसिफिक मुवमेंट असतात जे ते जेव्हा खुश होतात किंवा नाराज होतात ते स्वतःच्या हातांच्या मुवमेंटने खेळत असतात, ज्याला आम्ही आमच्या भाषेमध्ये स्टिरिओटिपिकल मुवमेंट असं म्हणतो. तर ह्या काही कॉमन गोष्टी आहेत ज्याच्या करता पॅरेंट जनरली पिडियाट्रिक न्यूरोलॉजिस्टकडे घेऊन येतात. ऑटिझम हा एक क्लिनिकल Diagnosis आहे. याच्यामध्ये आम्ही जेव्हा सस्पिशन असतं तेव्हा काही टेस्ट सांगतो. त्याच्यामध्ये एक असते EEG, दुसरं असतं MRI आणि काही ब्लड टेस्ट असतात. EEG मध्ये जर ग्रॉसली काही सीजर्स म्हणजे फिट्स जर दिसत असतील इलेक्ट्रो फिजिओलॉजिकल, तर त्याच्यामध्ये अँटी एपिलेप्टिक म्हणजे फिट्सची औषधं वापरल्याने स्पीच डेव्हलपमेंटला मदत होऊ शकते. MRI मध्ये काही स्ट्रक्चरल ॲबनॉर्मॅलिटी असेल किंवा जन्माच्या वेळेस बाळाला ऑक्सिजनचा सप्लाय कमी झाला असेल किंवा ग्लुकोज कमी झाले असेल, ज्याला आम्ही हायपोग्लायसेमिया किंवा हायपोक्सिया म्हणतो, हे चेंजेस MRI मध्ये पिक होतात आणि त्याच्याने प्रोग्नोस्टिकेशन करता मदत होते. ऑटिझममध्ये जेनेटिक टेस्टही करता येते, पण ती तेव्हा इम्पॉर्टंट असते जेव्हा पॅरेंट्स सेकंड बेबी करता कन्सिडर करणार असतात. ऑटिस्टिक स्पेक्ट्रम डिसऑर्डरची जर आपण ट्रीटमेंट बघितली तर त्याच्यामध्ये दोन प्रामुख्याने भाग येतात. एक असते नॉन फार्माकोलॉजिकल आणि दुसरे असते फार्माकोलॉजिकल. नॉन फार्माकोलॉजिकल म्हणजे ज्याच्यामध्ये औषधांचा उपयोग होतो, ज्याच्यामध्ये ऑक्युपेशनल थेरपी, बिहेवियरल थेरपी आणि स्पीच थेरपी दिली जाते. असे बरेचसे सेंटर, स्पेशलाइज सेंटर अवेलेबल असतात जिथे पॅरेंट्स आणि पेशंटला म्हणजे बाळाला तिकडे त्या बाबतीत ट्रेन केलं जातं का त्यांचे सोशल इंटरॅक्शन वाढवण्याकरता काही एक्सरसाइज आणि काही त्यांना शिकवलं जातं जे पॅरेंट्स बाळाकडून घरी जाऊन करतात आणि हे एक लॉंग टर्म प्रोसेस आहे, पण ती डेव्हलपमेंटमध्ये मदत करते. फार्माकोलॉजिकल ट्रीटमेंटमध्ये काही औषधं असतात जे प्रामुख्याने अँटीसायकोटिक्स किंवा माइल्ड अँटीडिप्रेसंट असतात, जे बाळाच्या बिहेवियरमधले जे टँट्रम्स असतात ते कमी करण्याकरता आणि बाळाचे पॅरेंट बरोबर ते इंटरॅक्शन वाढवण्याकरता मदत करतं. धन्यवाद.